पवार हे विधान परिषदेचे सदस्य नाहीत आणि त्यांना मध्ये येण्याची परवानगी नाही मग हा फोटो कुठे काढला नेमका पण या संदर्भामध्ये रोहित पवार जाहीर केलं पाहिजे की त्यांनी फोटो कुठून मिळवला म्हणून कसा मिळवला कुठून मिळवला आणि मीडियाला कसा सादर झाला उद्या माझ्या अकाउंट्स डिटेल आहेत किंवा कोडवर्ड्स आहेत किंवा ते कोडवर्ड जर हॅक झाले मोबाईल हॅक झाला तर माझे फॅमिलीचे फोटो किंवा माझ्या आतमध्ये असलेले कॉन्फिडेन्शियल रेकॉर्ड्स हे कुठेही पब्लिकमध्ये जाऊ शकतात उदर हो ही सगळी घटना घडली त्यावेळेस मी माझी भूमिका मीडियासमोर जाहीर केलेली होती मीडियासमोर मी हे सांगितलेलं होतं की अशा प्रकारची कुठलीही जंगली रमी मी खेळत नव्हतो मला खेळता येत नाही त्यामुळे त्यानंतरही सन्मान्य विधानसभा सदस्य रोहित पवार यांनी ट्विट करतच राहिले आणि त्यानंतर मी माझे वकील श्री मनोज पिंगळे यांच्यामार्फत त्यांना नोटीस पाठवली की अशा प्रकारचं कुठलंही कर्तव्य मी केलेलं नसतानासुद्धा तुम्ही माझी बदनामी केली आहे शेतकऱ्यांमध्ये बदनामी झाली आहेत माझ्या पक्षामध्ये बदनामी झाली आहे माझ्या पक्षाच्या नेत्याची बदनामी झाली आहे आणि पर्यायानं माझीसुद्धा बदनामी झाली आहे माझी इमेज आणि माझी प्रतिमा ही तुम्ही समाजामध्ये डागाळलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आमची माफी मागावी अशी मी त्यांना एक नोटीस पाठवली परंतु त्या नोटीसीची त्यांनी कशी खिल्ली उडवली हे मीडियाला संपूर्णपणे माहिती आहे मग अशा परिस्थितीमध्ये माझी बाजू मला राखण्यासाठी आणि माझी बाजू लोकांसमोर मांडण्यासाठी मला कोर्टामध्ये फिर्याद करण्याशिवाय पर्याय नव्हता आणि त्यामुळे मी या ठिकाणी कोर्टामध्ये फिर्याद केली आज फिर्यादी म्हणून माझा जबाब या ठिकाणी माननीय कोर्ट महोदयांनी किंवा न्या न्यायाधीशांनी या ठिकाणी नोंदवलेला आहे तो जबाब नोंदवण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे बरोबर आहे की ही गोष्ट खरी आहे जर रोहित पवार हे विधान परिषदेचे सदस्य नाहीत आणि त्यांना मध्ये येण्याची परवानगी नाही मग हा फोटो कुणी काढला नेमका आणि हा फोटो जर कुणी काढला असेल तर त्याचे नाव काय आहे ते अद्याप गुलदस्त्यामध्ये आहे त्याची चौकशी पोलीस डिपार्टमेंट मार्फत सुरू आहे पण या संदर्भामध्ये रोहित पवार यांनी ते जाहीर केलं पाहिजे की त्यांनी फोटो कुठून मिळवला म्हणून कसा मिळवला कुठून मिळवला आणि मीडियाला कसा सादर झाला आणि मीडियामधून या ठिकाणी संपूर्ण लोकांपर्यंत कसा पोहोचला याची इतंभूत माहिती त्यांनी त्यांच्या जबाबदारी या ठिकाणी नोंदवणं आवश्यक आहे ओल्ड सेक्शन फोर नाईन नाईन फाईव्ह हंड्रेडप्रमाणे प्रमाणे पनिशमेंट व्हावी यांच्यामध्ये बदनामी झाली बदनामीचा परिणाम काय झाला हा पण सगळ्यांनी बघितला आणि जी गोष्ट केली नाही त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर बदनामी झाली आणि आम्ही त्यांना कायदेशीर नोटीस दिली होती त्यांनी जर कायदेशीर उत्तर तसं दिलं असतं तर कदाचित तिथे यावं पण लागलं नसतं पण ते आता हा सगळाच प्रश्न निर्माण झाला आहे की तो व्हिडिओ कुठून आला तो मॉफ झालेला नाही ना ते सभासद नसताना तो व्हिडिओ काढला कोणी बरं ते सभागृह एवढं संरक्षित आहे की तिथे जाऊन कोणाचा व्हिडिओ कोणाचा मोबाईलमध्ये तो व्हिडिओ हॅक करणे तो मोबाईल हॅक करण्यासारखा आहे तर ते पण आम्ही त्याच्यामध्ये म्हटलंय फोर नाईंटी नाईन फाईव्ह हंड्रेड नेत आम्ही ते पण आय टी सेक्शन्स त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे तर या सगळ्या गोष्टींची चर्चा आता कोर्टासमोर होईल दूध का दूध पाणी का पाणी नव्हतं आणि त्यामध्ये दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्याने कुणी फोटो काढला असेल उद्या माझ्या अकाउंट्स डिटेल आहेत किंवा कोडवर्ड्स आहेत किंवा ते कोडवर्ड जर हॅक झाले मोबाईल हॅक झाला तर माझे फॅमिलीचे फोटो किंवा माझ्या आतमध्ये असलेले कॉन्फिडेन्शियल रेकॉर्ड्स हे कुठेही पब्लिकमध्ये जाऊ शकतात म्हणजे अशा प्रकारे विधानसभेची विधान परिषदेची परवानगी नसताना एखाद्या सदस्याने किंवा दुस सदस्याने नेमलेल्या ने एखाद्या कुठल्याही अधिकाऱ्याने किंवा पत्रकाराने किंवा कुणी आणखी माणसाने जर तो फोटो काढला असेल तर अशा प्रकारची प्रवृत्ती वाढवणं म्हणजे याचा अर्थ एक प्रकारे तुमच्या खाजगी कारणामध्ये तुमच्या व्यक्तिगत जीवनामध्ये किंवा तुमच्या कॉन्फिडेन्शियल रेकॉर्ड पळवण्यामध्ये या ठिकाणी मदत केली असं त्या ठिकाणी होऊ शकतं नाही असं नाही आहे की शेवटी कसा विश्वास हा असावा लागतो त्यामध्ये विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये बरेचसे लोक या ठिकाणी उपस्थित असतात आणि तसं पाहायला गेलं तर कायद्याने होणाराही मोबाईल आतमध्ये नेता येत नाही आमच्या सदस्यांसह परंतु काही कामानिमित्त या ठिकाणी मोबाईलचा वापर व्हावा काही लोकांना कळावं किंवा या ठिकाणी तिथल्या आमदारांना कळावं तिथल्या मंत्र्यांना कळावं कुठे काय चालू आहे राज्याभरामध्ये कारण शेवटी कशा घडामोडी होत असतात आणि ते कळावं म्हणून या ठिकाणी थोडंफार प्रमाणात म्हणजे सवलत विधानसभेचे अध्यक्ष किंवा विधान परिषद अध्यक्ष देतात परंतु ते बेकायदेशीर आहे चुकीचं आहे यामध्ये काही शंकाच नाही